डाव्या साईडला घे. कॅमेरा जरा डाव्या साईडला घे.
हे आवाज कुठे यायचा व्यवस्थित बोंबलायला?
होय.
जरा ऍडजस्ट कर ना माका, होत नाही आहे.
पंडित बी आला की.
आवाज नाही येत, आवाज नाही येत.
सर्वर आहे. सर्वर आहे.
त्याला असेल की जरा मुवमेंट काय त्याला विचार ना, असेल त्याला बोलून घे ना. कोण आहे बोलू ना मग. आवाज येतोय का?
हा हो दिसतोय दिसतोय.
नाही, आवाज येतोय का?
हा येतोय येतोय.
क्लिअर येतोय?
हो, येतो येतो.
येतोय आवाज.
एक मिनिट हा, जरा कॅमेरा सेट करूया.
तेवढंच होणार.
सांड.
नाही आहे? नाही. नाही आहे?
कळलं टाकलाय. लिंक कशाला कळलं नाही ना.
याचं काय काय?
होतं का बघ. तुमचं असेल ना बटन.
कशाला मला तर काय दिसत नाही.
झूम.
अरे पंडित, कशावर लिंक टाकलाय त्यानं ते? तू टाकलाय का?
त्यामुळे काय
हम्म? हॅलो.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, बस एवढं झालं ते.
तेवढंच राहणार त्या.
हा.
हा रमाकांत, ओके.
दिसतंय क्लिअर?
दिसतंय दिसतंय.
ओके.
आवाज जातोय का इकडे? जातोय. आणि आलं.
आवाज येतोय?
येतो.
मग काय दिसत होतं? हा.
याला साहेब.
ते असं म्हणतच प्रश्न.
ते पुढे गेला पाहिजे.
हॅलो.
एक मिनिट, एक मिनिट, जरा कॅमेरा ऍडजस्ट करतो, माझ्याकडे कॅमेरा ऍडजस्ट होत नाही आहे.
त्यांनी कुठेच म्हणायचं.
जरा एक मिनिट.
इथे या समोरच्या खुर्चीवर इथे जा की.
तर मगाशी ते जरा लांब झालं.
तिथे ह्या समोरच्या खुर्चीवर या की म्हणा. सपला विषय.
तर मगाशी होतं.
जा की मग.
जाऊन सांगू.
काय नाही, फक्त ऐकायचंच आहे ना हो. काय मग अडचण आहे? होय, ते लक्षात आलं. अरे होय, पण मी काय म्हणायला लागलोय, अँगल पेक्षा ऐकू आलं की विषय होते.
जरा चेहरा मोठा करायला पाहिजे, कॅमेरा झूम इन तिथं होत नाही का?
नाही, ऑटोमॅटिक होतं. मी जसं बोलणार तेव्हा.
सेटिंग जरा करून द्या. ऑटोमॅटिक ते डिटेक्ट करते का?
आता तुम्ही बोलू नका.
नमस्कार.
नमस्ते दादा.
हा, नमस्कार.
ते आता बोलायला नको ना.
सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आज पहिल्यांदाच प्रेस कॉन्फरन्स ही ऑनलाईन होते आणि या ऑनलाईन प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून इचलकरंजी आणि इचलकरंजी परिसरातल्या सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. अतिशय महत्वाचा निर्णय आज इचलकरंजी आणि इचलकरंजी परिसरातल्या विकासासाठी एक मोठा माइलस्टोन आज या ठिकाणी घडलाय. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, महाराष्ट्राचे यशस्वी तपस्वी मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब 23 मेला इचलकरंजी मध्ये आले असताना इचलकरंजीच्या परिसरातल्या विविध विकास कामाचं उद्घाटन, भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी पार पडला. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इचलकरंजीच्या विविध प्रलंबित कामाचा सुद्धा आम्ही खाजगीमध्ये आढावा घेतला. साहेबांनी त्याचा त्यांच्या मनोगतामध्ये सुद्धा त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्याचा त्यांच्या मनोगतामध्ये आढावा घेतला. आमची बैठक झाली मुंबईमध्ये. त्या मीटिंग नंतर आणि त्याच्या अगोदर सुद्धा सतत बैठकीचं सत्र चालू होतं.
आणि इचलकरंजीच्या विकासासाठी, इचलकरंजीच्या प्रलंबित प्रश्नांसाठी मीटिंग झाल्या झाल्या 2 दिवसात इचलकरंजी महानगरपालिकेच्या 650 कोटी रुपयाचा जीएसटीचा प्रश्न माननीय मुख्यमंत्र्यांनी 2 महिन्यात सांगितला होता, परंतु त्यांनी 2 दिवसामध्ये आम्हाला सोडून देऊन इचलकरंजीला एक चांगल्या पद्धतीचं विकासाला गती द्यायचं काम या ठिकाणी केलं. देशामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली देश अतिशय गतिमान काम करतोय आणि महाराष्ट्रामध्ये माननीय फडणवीस साहेब, शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या तिघांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करतोय. माननीय अजितदादा आलेले, माननीय शिंदे साहेब सुद्धा सतत पाठपुरावा करत होते आणि आज इचलकरंजी ही आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की इचलकरंजी ही मँचेस्टर सिटी म्हणून ओळखली जाते. इचलकरंजीमध्ये हजारोने, लाखोने, कोट्यावधी मीटरचं कापड, ग्रे फॅब्रिक आपल्या इचलकरंजीमध्ये बनवायची परंपरा या ठिकाणी आहे. पहिला इचलकरंजीमध्ये हे ग्रे फॅब्रिक धोतीमध्ये कन्व्हर्ट करून प्रोसेस करायची प्रक्रिया, धोतीच वरती मलमल कापड धोतीमध्ये कन्व्हर्ट करायची ही प्रोसेस टेक्नॉलॉजी आपल्याकडे या ठिकाणी होती. परंतु ज्या पद्धतीने इचलकरंजी ही प्रोसेसवरनं पॉवरलूम वरनं एअरजेटला शिफ्ट झाली, तसंच इचलकरंजीचे विविध प्रोसेस हाऊस सुद्धा मॉडर्नायझेशन कडे जात असताना अतिशय अति चांगल्या पद्धतीचं मॉडर्नायझेशन प्रोसेसमध्ये त्या ठिकाणी झालं. परंतु ग्रे कापडाला आपल्या लूमला आपल्याला कुठल्याही पद्धतीचं पाण्याचं प्रदूषण होत नाही, परंतु प्रोसेसच्या माध्यमातून प्रदूषणाचा फार मोठं संकट इचलकरंजी आणि पंचगंगे नदीवरती सतत आपल्यावरती त्याचा अनुभव आपल्याला या ठिकाणी आहे. आणि त्याच्यामुळं आपल्याला आरोग्याचे प्रश्न बऱ्याच फार मोठ्या प्रमाणात, शेतीला पाणी द्यायचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला अडचणीचा प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून माननीय प्रकाश आवाडे साहेब आणि माझ्या आई नगराध्यक्ष, आमचे नेते माजी मंत्री प्रकाश आवाडे साहेब आणि माझ्या आई नगराध्यक्ष माननीय सौ किशोरीताई आवाडे या नगराध्यक्ष असताना इचलकरंजीमध्ये क्लस्टरच्या माध्यमातून 12 MLDचा CETP plant उभा केलेला. त्या CETPच्या प्लांटमुळेच आतापर्यंत इचलकरंजीतल्या परिसरात आणि लक्ष्मी इंडस्ट्रियलिस्टच्या परिसरातल्या प्रोसेस आज अखेरपर्यंत इचलकरंजीमध्ये चालू आहे.
परंतु त्या ज्यावेळी CETP plant बांधला त्यावेळेच्या टेक्नॉलॉजी अनुसार आपण ती टेक्नॉलॉजी वापरून इचलकरंजीतलं इंडस्ट्रियल वेस्ट म्हणजेच प्रोसेस पाणी आपण प्रोसेस करून जे नदीत सोडायचं किंवा नाल्यात सोडायचं अशी जी प्रक्रिया करत होतो, आताच्या काळानुसार आता महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार एक थेंब पाणी, प्रदूषित पाणी आता आपल्याला नदीमध्ये सोडता येणार नाहीत असे कडक नियम शासनाच्या माध्यमातून आता या ठिकाणी त्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि तसे नियम सुद्धा त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून पंचगंगा प्रदूषण मुक्त करणं हा महाराष्ट्र शासनाचा टॉप प्रायोरिटीचा एक महत्वाचा अजेंडा त्या ठिकाणी आहे. माननीय फडणवीस साहेब स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालून नमामी पंचगंगा या भूमिकेतनं पाण्याचा प्रदूषण होता कामा नये, पंचगंगेचं प्रदूषण होता कामा नये, त्याचा पाठपुरावा मी त्या ठिकाणी करत होतो. त्याच्यामध्ये STP मान्य परवा 488 कोटीचा STP plant जो झाला त्याच्यामध्ये जे काय घरगुती सांडपाणी जे येतं त्याच्यावरती प्रक्रिया करायची आपल्याला त्याचा आपला निधी उपलब्ध करून दिला, त्याचं उद्घाटन झालं आणि त्याचा गतीनं काम सुद्धा इचलकरंजीमध्ये चालू झालंय. आता इंडस्ट्रियल वेस्ट साठी काय करायला पाहिजे? इंडस्ट्रियल वेस्ट पंचगंगा नदीमध्ये 3 ठिकाणी पासून प्रोसेस टेक्स्टाईल प्रोसेसचं इंडस्ट्रियल वेस्ट त्या ठिकाणी येतं. एक लक्ष्मी इंडस्ट्रियल इस्टेट, इचलकरंजी मधलं इचलकरंजी परिसरातले विविध इंडस्ट्रियल इस्टेट प्रोसेसचं पाणी आणि एक पार्वती इंडस्ट्रियल इस्टेटचं विविध ठिकाणचं पाणी हे पंचगंगामध्ये मिसळून पंचगंगेत फार काळा ओढा आणि काळं पाणी यायचा फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आहे. इचलकरंजीमध्ये 12 MLD चा प्लांट आपला ऑलरेडी STP चा झालाय आणि दुसरा क्लस्टरचा प्लांट लक्ष्मी इंडस्ट्रियल इस्टेट मध्ये सुद्धा 3 MLD चा प्लांट त्या ठिकाणी उभा राहिलाय आणि असणाऱ्या प्रोसेसचं पाणी आपण त्या ठिकाणी प्रक्रिया करतो. परंतु ह्याच्या पुढे आता टेक्नॉलॉजी अवेलेबल झाली. Zero liquid discharge ZLD या माध्यमातून आता आपण प्रक्रिया करून एक थेंब पाणी आता नदीमध्ये सोडायची गरज नाही, अशा पद्धतीची आता मार्केटमध्ये टेक्नॉलॉजी आहे. बऱ्याच ठिकाणी इंडस्ट्रीज असू दे, सरकारच्या माध्यमातून असू दे, राज्याच्या माध्यमातून असू दे, MIDC माध्यमातून असू दे, असे आता विविध ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये ZLD चे प्लांट उभे राहिले. आणि आपल्याला कल्पना आहे की MIDC हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहेत, परंतु MIDC जाळं कोल्हापूर शहराच्या आजूबाजूला आहे. मग कागल MIDC, Shiroli MIDC, त्यानंतर गोकुळ MIDC या साईडला आहेत. आपल्या साईडच्या जर औद्योगिक वसाहत बघितल्या तर सगळ्या सहकार क्षेत्रावरच्या औद्योगिक वसाहत आहेत आणि या औद्योगिक वसाहतीतलं जे सांडपाणी आपल्याला प्रोसेसच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध होतं त्याला MIDC सारखं स्वतः पैसे घालून स्वतःचे प्लांट उभं करणं हे फार मर्यादित होतं, कारण की जर स्वतः उभं करणं हे उद्योगाला त्याच्यावरती भार पडला असतं की म्हणून आपला प्रोसेस उद्योग मोडीत निघाला असता, अशी परिस्थिती निर्माण त्या ठिकाणी झाली असती. परंतु आता शासनाने आपल्याला ह्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात मदत केली आहे. महाराष्ट्र शासनाने माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब परवा इचलकरंजीमध्ये आले असताना आपल्याला त्यांच्या आढावामध्ये आमच्या मुंबईमध्ये बैठका झाल्या. माननीय उद्योग मंत्री माननीय उदय सावंत साहेबांच्या बरोबर त्या आमच्या बैठका झाल्या आणि जो एक फार मोठा प्रलंबित निर्णय जो झालेला तो आज मार्गी लागलाय. त्याचा अभिमान आणि मला आनंद या ठिकाणी इचलकरंजीचा आमदार म्हणून मला या ठिकाणी होतो की महाराष्ट्र शासनाने आज ZLD साठी उद्योग, वस्त्रोद्योग आणि MPC म्हणजे आपला परिवहन या तीन डिपार्टमेंटनी एकत्रित येऊन इचलकरंजी साठी 15 MLD चा ZLD plant म्हणजे जो CTP आहे तो 12 MLD चा 15 MLD करायचा आणि त्याच्यातलं सांडपाणी झिरो लिक्विड डिस्चार्ज या माध्यमातून प्रक्रिया करून ते प्रोसेस आपला आता सांडपाणी प्रक्रियाचा प्रकल्प उभा करायचा, तो 15 MLD चा उभा करणे, पार्वती इंडस्ट्री स्टेट मध्ये 5 MLD चा CTP plant आणि ZLD plant उभं करणे आणि त्याचबरोबर लक्ष्मीचा जो 3 आहे तो 5 मध्ये कन्वर्ट करून त्यालाही ZLD मध्ये कन्वर्ट करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने 509.98 609.98 58 509.58 कोटी रुपये, 609.58 कोटी रुपये आज टेंडर प्रक्रिया झालेली, टेंडर प्रक्रिया होऊन शासनाकडे प्रलंबित राहिलेला बरेच दिवस तो काही टेक्निकल मुद्द्यावरती प्रलंबित राहिला. त्याच्या टेक्निकल नॉर्म्स बरोबर जे ज्यांनी टेंडर भरलेलं त्यांच्याबरोबर बैठका झाल्या, बैठकाबरोबर कॉस्ट कटिंग मध्ये त्या ठिकाणी झालं, टेक्निकल वरती त्याच्याबरोबर चर्चा झाली आणि आज शासनाने त्या टेंडरला मंजुरी दिली आणि 2च दिवसामध्ये आता त्याची इंडस्ट्रियल महामंडळाच्या माध्यमातून त्याची वर्क अशा पद्धतीचा आनंद आज मला या ठिकाणी होतो. आज माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा मी आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आभार व्यक्त करेन. मी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आभार व्यक्त करेन.
माननीय दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांचे मी मनापासून आभार व्यक्त करेन. त्याचबरोबर उद्योग मंत्री उदय सावंत साहेबांचं मी आभार व्यक्त करेन. त्याचबरोबर सहकार आपले वस्त्रोद्योग मंत्री माननीय सावकारे साहेबांचे मी आभार व्यक्त करेन. आणि त्याचबरोबर परिवहन मंत्री माननीय मुंडेताईंचं मी मनापासून आभार व्यक्त करेन की तिन्ही खात्यांनी आम्हाला हा निधी उपलब्ध करून दिला आणि निधी उपलब्ध करून इचलकरंजीच्या प्रदूषणाचा, पंचगंगेच्या प्रदूषणाचा प्रश्न इचलकरंजीमध्ये आमचा जो फार मोठा प्रश्न मार्गी लावायला या ठिकाणी मंजुरी दिली. मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करेन. असंच इचलकरंजीच्या विकासासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये कटिबद्ध राहू आणि चांगल्या पद्धतीने विकास करण्यासाठी माननीय शासनाकडनं जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून घ्यायचा आमचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी आहे. आता नजदीकच्या काळामध्ये परत एकदा या इचलकरंजीला एक नवीन माइलस्टोन त्या ठिकाणी झाला आणि आमचा प्रयत्न आहे की पंचगंगा स्वतः हे पाण्याचं स्रोत व्हायला पाहिजे. पंचगंगेच्या माध्यमातून पाणी एवढं उपलब्ध आहे, शासनाच्या माध्यमातून नवीन धरणं होत आहेत, नवीन बंधारे होत आहेत, पाण्याचा साठा आता पंचगंगा नदीवरनं वाढणार आहे आणि आता तिथलंच पाणी उपलब्ध करून आपल्याला तिथलं पाणी उपलब्ध आजूबाजूच्या ग्रामीण भागामध्ये, शेतीमध्ये, आपल्याला शहरामध्ये पाणी उपलब्ध होईल का, हा आपला त्या ठिकाणी प्रयत्न त्या ठिकाणी करायचा आणि त्याच्यामध्ये फार मोठा माइलस्टोन या ठिकाणी झालाय, त्याचा आनंद मला या ठिकाणी आहे. नमस्कार. सगळ्यांना लक्षात आलं का?
हा प्रकल्प नेमका आता आहे तिथेच होणार की आणि काय वेगळा होणार आहे?
काय म्हणलं?
आता जो प्रकल्प आहे करण्यात येणार तो आहे तिथेच होणार सीटीपी काय वेगळा
हा नाही, अतिरिक्त जागा आपण उपलब्ध करून दिली आहे.
करणार परत?
आपण अतिरिक्त जागा उपलब्ध करून दिली आहे. इचलकरंजीमध्ये आपण जे सीटीपी आहे, सीटीपीच्या बाजूला अतिरिक्त जागा तिथे उपलब्ध करून दिल्या, लक्ष्मीमध्ये उपलब्ध करून दिल्या, लक्ष्मी स्टेटमध्ये आणि पार्वती इंडस्ट्रियल स्टेटमध्ये सुद्धा अतिरिक्त जागा लागणारा तीही जागा उपलब्ध करून दिली.
तयार होतील.
तिकडे येत नाही ते, तिकडे आमच्या.
साहेब, वर्क ऑर्डर मुदत किती दिले कामाला?
आता माझ्याकडे हे पत्र ऑलरेडी आज माननीय उद्योग खात्याच्या माध्यमातून मला मिळालंय. हे तिन्ही डिपार्टमेंट आपल्याला निधी उपलब्ध करून देणार आहे. त्यामधला 50% निधी हे उद्योग खातं आपल्याला उपलब्ध करून देत आहे. 25% निधी त्या ठिकाणी वस्त्रोद्योग खातं उपलब्ध करून देते आणि परिवहन खातं आपल्याला 25% निधी उपलब्ध करून देत आहे. या तिन्ही खात्याच्या माध्यमातून आपल्याला हा निधी उपलब्ध होणार आहे. साधारण 300 कोटी उद्योग खातं, 150 कोटी वस्त्रोद्योग खातं आणि परिवहन खातं 150 कोटी असा निधी उपलब्ध होणार आहे.
किती दिवसात हे प्रकल्प उभे राहतील?
हे आपल्याला ह्याच्यामध्ये वर्क ऑर्डरच्या ह्याच्यामध्ये साधारण 2 वर्षामध्ये हे काम पूर्ण करायचं.
म्हणजे आपल्याला आता पाण्याचा जर हे जर झालं तर इचलकरंजी पाण्याचा प्रश्न सुटला असा वाटतोय काय?
100% एक फार मोठा पाऊल पंचगंगेच्या प्रदूषणाच्या माध्यमातून सुटला तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा स्वाभाविकच सुटेल ही खात्री मला या ठिकाणी वाटते.
साहेब, इचलकरंजीतला जो 15, आता जो 13 MLD आहे तो आता 15 होणार का साहेब? परत नवीन 15 होणार?
12 MLD आता तो 15 होणार.
12 आहे तो 15.
हो.
अतिरिक्त केलं.
काय म्हटलं?
विचार आहे.
साहेब, आता जे 13 MLD आहे आता ऑलरेडी सीईटीपीचा, तिथं 2 MLD अतिरिक्त होणार का, का नवीन 15चा होणार?
जरा जरा जोरात बोला.
साहेब, आताचा जो 13 MLD चा प्रकल्प आहे सीईटीपीचा, सॉरी 12 MLD चा, तिथं नव्यानं 15 होणार का साहेब? की तोच अतिरिक्त होणार?
अतिरिक्त त्याची कॅपॅसिटी 12 वर 3 न वाढणार, 15 होणार.
ताकवड्याला होणार आहे स्वतंत्र. 2.5 एकर जागा घेतली, तिकडं होणार.
साहेब, त्या पूर्ण थांबा की जरा, तुम्हाला असं काय करलं परत थांबा की. साहेब, त्या पूर्ण आता जो सीईटीपी प्लांट चालू आहे त्यांचे अत्याधुनिकीकरण होणार का पूर्ण साहेब? हॅलो साहेब, त्या सीईटीपी पूर्ण प्लांटचे पूर्ण अत्याधुनिकीकरण होणार का साहेब?
हा, ऐकू येते, बोला. एक मिनिट, एक मिनिट थांबा. एक मिनिट.
हॅलो.
जरा लांब ना बोल.
काय पाहिजे लोकांना? मी विचारतो.
बाबासाहेब, जरा लांब ना बोल. बाबासाहेब, ए बाबासाहेब.
बोला आता.
साहेब, जे आता दोन्ही ठिकाणी लक्ष्मी आणि इचलकरंजीमध्ये जे सीईटीपी प्लांट आहेत त्याचे अत्याधुनिकीकरण होणार का पूर्ण?
हो, मॉडर्नाइज होणार.
हा.
दोन्ही प्लांट मॉडर्नाइज, इचलकरंजीचा आणि पार्वती आपला लक्ष्मी इंडस्ट्रियल इस्टेटचा मॉडर्नाइज होणार आणि त्याच्यामध्ये झिरो लिक्विड डिस्चार्ज ही टेक्नॉलॉजी वापरली जाईल. एक थेंब पंचगंगेत इंडस्ट्रियल प्रोसेसचं पाणी आता जाणार नाही.
नाही नाही, एक आत्ताची जी माहिती आहे त्याप्रमाणे आत्ताचा जो प्रोजेक्ट आहे, तिथं प्रायमरी होणार, नवीन प्रकल्प होणार तो तिथं होणार, असं आहे ना ते?
नाही, काही प्रकल्प तिथेच होतील, काही थोड्या अंतरावरती ठेवलेले जातील. टेक्निकली जे काय प्लेसमेंट असतं त्या प्लेसमेंटच्या प्रमाणे ते जागा उपलब्ध करून दिली आहे. हे ज्यावेळी प्रकल्प आपण DPR तयार केला त्यावेळी जागाची उपलब्धता process Ichalkaranji association, Ichalkaranji Lakshmi process association, Lakshmi state आणि पार्वती प्रोसेस असोसिएशन तिघांच्याकडनं जागा ही त्यांच्याकडनं लिहून घेतली आणि मग हा प्रकल्प मंजूर झालाय.
उद्योग आहे त्याला वाढीसाठी मोठी संधी आहे, परंतु अडचण अशी होती की CETP ची जागा मर्यादित असल्यामुळं, म्हणजे त्याचं 12 MLD च्या पुढे करता येत नसल्यामुळं बरेच जणांनी थांबलेले होते.
आता हा नवीन प्रोजेक्ट होणार त्याच्यामुळं.
त्यामुळं नव्यानं करायला संधी मिळणार आहे.
हो,
ही संधी कितीपर्यंत वाढू शकते? नव्यानं उद्योग येऊ शकतात का प्रोसेसचे, पर्टिक्युलर प्रोसेसचे?
नाही, नव्यानं ही ह्याच्यामध्ये मर्यादा नवीन प्रोसेस आता इचलकरंजीमध्ये नवीन प्रोसेस घालायला संधीच नाही आहे, कारण की जागा तेवढी कुठे इंडस्ट्रीला परवडत नाही आणि ती घेऊन नवीन इंडस्ट्री घालणं शक्य नाही आहे. ज्या जुन्या इंडस्ट्री आहेत त्यांनाही एक्सपान्शन करायला फार मोठ्या प्रमाणात लिमिटेशन आहे. आहे त्या इंडस्ट्रीला ज्यांचं जे पाणी येतं कमी जास्त प्रमाणात कधी आपल्याला कधी कधी लक्षात येतं की पाणी बाहेर पडतंय मग आणि कमी जास्त होतंय, म्हणून 3 MLD चा आपण क्षमता वाढवल्या आणि अतिरिक्त ZLD ची आपण त्या ठिकाणी टेक्नॉलॉजी घातली.
होय, पण इचलकरंजीचं
नवीन इंडस्ट्री का घेणार नाही, नवीन इंडस्ट्रीमध्ये फार कमी स्कोप आहे त्याला, फार मर्यादित स्कोप आहे. अजून आला
हॅलो,
आवाज येतो का?
हा आता येतोय.
हा बोला की.
हा, आता इचलकरंजीचं एकूण टेक्स्टाईलचं टर्नओव्हर बघता, म्हणजे अण्णांचं म्हणणं असं आहे की इचलकरंजी पुढच्या काही वर्षामध्ये 50,000 कोटी आहे, तर नव्यानं जे उद्योजक येणार आहेत त्यांनी काय करायचं, त्यांना कुठं स्थान असणार आहे? नव्यानं ज्या करायची इच्छा आहे त्या लोकांनी कुठं जायचं?
आता जे ऑलरेडी इंडस्ट्रियल, जे इंडस्ट्री एस्टॅब्लिश आहेत वर्षानुवर्ष इचलकरंजीमध्ये, आपल्याकडं प्रोसेसच्या माध्यमातून पारंपरिक प्रोसेस, काही अजूनही हँड प्रोसेस आहेत, पॉवर प्रोसेस आहेत, आपल्याकडं काही आधुनिक प्रोसेस आहेत. आता ज्यावेळी प्रोसेस घालायचं जर शासनाकडे आपण परवानगी मागितली तर कंपल्सरी असा नियम आहे की स्वतःचा ZLD त्या ठिकाणी प्रकल्प असल्याशिवाय शासन परवानगी देत नाही.
आपल्याला लक्षात यायला पाहिजे, आता नवीन प्रोसेसची धोरण जे आहे, प्रोसेसचं धोरण जे आहे, त्या प्रोसेस हाऊसचं धोरण असं आहे की नवीन जोपर्यंत नवीन आपण स्वतःच ZLD घालत नाही, CETP घालत नाही, तोपर्यंत आपलं स्वतःच असल्याशिवाय प्रोसेस आपल्याला घालता येत नाही. पारंपरिक जी जुनी पद्धत होती की कॉमन करायचं, कॉमन केल्यानंतर आपण एकत्रित आणायचं, ती पद्धत आता शासनाची बंद झाली आहे. तुम्हाला जर प्रोसेस घालायचं असेल तर तुमच्या प्रोडक्शन कॉस्टमध्ये, तुमच्या इन्फ्रास्ट्रक्चर कॉस्टमध्ये, तुमच्या कंपनीच्या एस्टॅब्लिशमेंट कॉस्टमध्ये आता ZLD आणि CETP हे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून तुम्ही आता प्रोजेक्ट उभं करावं लागतं.
नाही, मगाशी एक पंचगंगेच्या पाण्याचा उल्लेख केला, तर प्रोसेसमुळे जे काय प्रदूषण होत होतं ते त्याचा त्रास इचलकरंजीला होत नव्हता. इचलकरंजीपासनं जे पूर्वेकडचा भाग आहे त्या लोकांना त्रास होत होता. तर मूळ प्रश्न आहे तर इचलकरंजीमध्ये येणारे जे पंचगंगेचं पाणी आहे ते प्रदूषित आहे, ते प्रदूषित न होणार नाही, होणार नाही.
थोडं आपल्याला आपल्या आपल्या माहितीसाठी जे कायम आपण वर्तमानपत्रामधनं विविध ठिकाणी आपण कुठंतरी काय तर वाचायला मिळतं की रुई ओढ्यातनं थोडं इंडस्ट्रियल वेस्ट येतं आणि काय येतं, हे येतं, त्याचं पाणी थोडंफार इचलकरंजीला आपल्याला येतच.
अजिबातच, यासाठीचा प्लॅन काय आहे?
लक्ष्मी इंडस्ट्रियल इस्टेटचं जे काही इंडस्ट्रियल वेस्ट जो पाणी प्रकल्प कधी कधी आपण वर्तमानपत्रामध्ये कधी बातम्या ऐकतो, हे ते होतं, ते त्याच्यावरती इंडस्ट्रियल माध्यमातून आपल्याला फार मोठी संजीवनी ह्या MIDCच्या आपल्याला ह्या पाणी प्रदूषणाच्या माध्यमातून आपल्याला होणार आहे.
आता आपल्याकडे जर बघितलं तर इंडस्ट्री एरियाचं पाणी प्रश्न पंचायत प्रदेशाचं
ते.
तुम्ही प्रश्न मांडला.
थांबा थांबा.
हॅलो.
हा.
आता इंडस्ट्री एरियाचं पाणी न जाण्याचा हे निर्णय चांगलाच आहे, पण जे जयंती नाल्याचा असू दे किंवा ग्रामीण भागात तुमची काय बैठक झाल्या का?
जयंती नाल्याचा सुद्धा फार मोठ्या प्रमाणात आम्ही पाठपुरावा करतोय. मी स्वतः इचलकरंजीचा आमदार असलो तरी जयंती नाल्याच्या मुळे आपल्या इचलकरंजीला कोल्हापूर शहराचं जे सांडपाणी आहे ते आपल्याला येतं, हे नाकारून चालत नाही. तिथल्या CTPचं सुद्धा व्यवस्थित चालतो का नाही, व्यवस्थित त्या ठिकाणी त्याची क्षमता चालू आहे की नाही, त्याचं डेव्हलपमेंट कुठंपर्यंत आलंय, त्याचं काम कुठंपर्यंत आलंय, कोल्हापूर आयुक्त आणि कोल्हापूर कलेक्टर यांच्याकडे सतत माझा पाठपुरावा असतो. आणि येणाऱ्या वर्ष दीड वर्षामध्ये तो जयंती नाल्याचं जे काही सांडपाणी येतं, जे मैलाधूप पाणी येतं, त्याच्यावरती सुद्धा प्रक्रिया करून आता ते पाणी पण मगच शुद्ध करून पाणी सोडलं जाईल येणाऱ्या काळामध्ये. आणि ते शेवटच्या टप्प्यामध्ये साधारण 90-95% कोल्हापूर जयंती नाल्याच्या CTPचं काम सुद्धा आपल्याला झालेलं आहे.
Okay, thank you.
Okay.
आपल्याला हे मंजुरीचं पत्र मी अमोलकडे पाठवतो.
हा साहेब.
टेक्निकल डिटेल्स सुद्धा मी या ठिकाणी पाठवतो.